तर मित्रांनो, आपण चाळीसगावमध्ये आलेलो आहे मित्रांनो. आता एक नंबर क्वालिटी शेळ्या दाखवतो, बघू शकता मित्रांनो. कास पण एक नंबर आहे.
एका टायमाला 2 लिटर दूध.
एका टायमाला 2 लिटर दूध.
हा.
प्यायलेली ती?
हा?
जनलेली ताजी?
दोन दोन करडे तिला.
दोन करडे ताजे.
हा.
बघू शकता मित्रांनो, हे करडे आहे तिचे?
हा, हे करडे.
हे करड आहे मित्रांनो, बघू शकता. एक नंबर क्वालिटीची पण करड आहे. काय दादा हिची ऑफर गिफर काही?
ही ऑफर काय, 25,000 रुपये सांगायचे, 18,000 रुपयाला मागून राहिले.
25,000 सांगायचे, 18,000 रुपये दादा मागताय मित्रांनो. कुठले दादा आपण?
नगर देवळा.
नगर देवळाची. नाव काय आपलं?
पांडुरंग पाटील.
पांडुरंग पाटील. बघू शकता मित्रांनो, हे मागताय. आणि बाकी यांचे रेट कसे दादा?
आपण 17 18, 17 18, 19 20 जशी शेळ्या राहिल्या तशा.
हे बघू शकता मित्रांनो, जर शेळी बघून किंमत आहे. एक नंबर क्वालिटी शेळी मित्रांनो. काठेवाडी केस मिस आणि कास पण एक नंबर मित्रांनो त्यांचा. ही गावरान आहे मित्रांनो, एक नवीन गावरान दाखवत आहे. एक एकची कास बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची कास आहे. नाव आणि
काठेवाडी पण बिना लोळीची गावरान मोठं.
हां हां
रामेश्वर धनगर.
रामेश्वर. Contact number?
8807082734.
बघू शकता मित्रांनो, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलेला आहे. या जरूर चाळीसगावला भेट द्या.